2024 सालामध्ये रत्नागिरीतून निघाला आहे. रत्नागिरीचा राजा सजून पेटीतून, जसं सालाबादाप्रमाणे जसं ते पेटीतून सजून त्याला पाठवलं जातं त्याप्रमाणे औक्षण करून अगदी पेटीतून सजून ratnagiriचा राजा हापुस आंबा, फळांचा राजा, या जगामध्ये फळांबद्दल श्रेष्ठ मानला जाणारा फळांचा राजा म्हटला तर आपल्या या रत्नागिरीतील हापुस आंबा. आणि हापुस आंबा 2024चा हा सालामध्ये प्रथमच बाजाराच्या दिशेने जाताना रत्नागिरीतून नेवरे गावातून पेटी भरून सर्वांचा हातभार लागतोय आंबे भरण्यासाठी. सर्वांचा हातभार लावून तो आंबा भरला जाईल, त्याची पूजा अर्चना औक्षण केलं जाईल तिचं, त्याचं औक्षण केल्यानंतर मग तो बाजाराच्या दिशेने पाठवला जाईल. पहिलीच पेटी रत्नागिरीतून जाते, नेवरे गावातून जाणारी मला वाटतं ही पहिलीच पेटी आहे.